गोंदियाच्या जयस्तंभ चौक येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळून निषेध माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पेन वार पेटलेला आहे हा वाद विकोपाला गेला असून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चेच्या वतीने नागपूरमध्ये अनिल देशमुख यांचा वसुली बुद्धी असा उल्लेख करत बॅनर लावण्यात आले होते या बॅनरच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकेतही निषेध नोंदवण्यात आला तर यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळण्यात आला आहे तर आमच्या नेत्यांवर अशा पद्धतीनं जर कोणी ताशेरे ओढले तर त्यांनाही त्याच भाषेत उत्तर देऊ असेही कार्यकर्ते म्हणाले तर बॅनरवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तडीपार असा उल्लेख राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे करण्यात आलेला होता भारतीय जनता युवा मोर्चाकडून जे नागपूरमध्ये फ्लॅक्स बॅनर लावले होते त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज गोंदिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे इथं निषेध म म्हणून आज सर्व पार्टीकडून आम्ही मोर्चा इथं काढला कारण की ज्याच्या पक्षाचे राष्ट्रीय नेता स्वतः तळीपार आहेत आणि ते दुसऱ्याचे जे हे धुमिल करतात आणि ते बॅनर लावून आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या त्यांची प्रतिसाद धुमिल करण्याचं काम करत आहेत तर हे कधी बी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून कधीही कपून घेणार नाही आणि जर वारंवार असे प्रकारचे करतील तर याच्यावर उत्तर आम्ही अशाच प्रकारे देऊ धन्यवाद की जिस पक्ष के खुद के राष्ट्रीय नेता जिसको जो पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष रह चुके हैं वो खुद जो तड़ीपार है और ऐसी पार्टी के युवा मोर्चा अगर राष्ट्रवादी के एक अच्छे नेता के ऊपर ऐसी उंगलियां उठाएगा तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी कभी भी ये सहन करने वाला नहीं है और हमेशा बीजे भाजपा के भाजपा की जो नीतियां हैं उनके खिलाफ उनका जवाब ईट ईट का जवाब पत्थर से देगा ऐसा मेरा आपको कहना है आवोई, आवोई। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी